मुंबई शहरात कबूतर प्रेमी नागरिक आक्रमक झाले आहेत, तर तिकडे कोल्हापुरातील शिरोळ येथील मठामधील माधुरी हत्तीणीला वनतारा पुनर्वसन केंद्रात नेल्याने हजारो नागरिक रस्त्यावर आले आहेत. या दोन्ही प्रकरणात जैन समाज हा समान धागा आहे. मुंबईतल्या कबूतरखान्यांमध्ये जाऊन त्यांना नियमित दाणापाणी करणं ही जैन आणि गुजराती समाजाची परंपरा आहे. माधुरी हत्तीण जरी जैन मठाची असली तरी तिच्यासाठी अख्खं कोल्हापूर तळमळीने रस्त्यावर उतरलं. मुंबईत मात्र तसे होताना दिसत नाही. मुंबईत एकूण एक्कावन्न कबूतरखाने आहेत. या कबूतरखान्यांमुळे परिसरात राहणाऱ्या नागरिकांच्या आरोग्याचे प्रश्न निर्माण होत आहेत. कबुतरांच्या विष्ठा आणि पिसांमध्ये बुरशी, बॅक्टेरिया, परजीवी असतात. कबुतरांची विष्ठा सुकून हवेत मिसळते आणि श्वासावाटे शरीरात जाते. यामुळे सायलोसिस, हिस्टोप्लास्मोसिस सारखे श्वसनाचे आजार होऊ शकतात. उघड्यावर प्राणी पक्ष्यांसाठी अन्नधान्य टाकले जाऊ नये असे न्यायालयाचे आदेश असतानाही मुंबईत कबुतरांना जाणीवपूर्वक दाणे टाकले जात आहेत. ताडपत्री टाकून बंद केलेल्या कबूतरखान्यांमध्ये जबरदस्ती शिरकाव केला जातोय, तर कुठे कारवर पत्र्यांचे ट्रे लावून कबुतरांना खाद्य पुरवले जात आहे. मध्यम मार्गाचा प्रयत्न. हे प्रकरण इतके पेटले असताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणातून मध्यम मार्ग काढण्याचा प्रयत्न केला. पक्षी उपाशी राहणार नाहीत याकडे पालिकेने लक्ष द्यावे असे सांगत मुख्यमंत्र्यांनी ठोस भूमिका घेण्याचे टाळले. साहजिकच मुख्यमंत्री दबावाखाली आल्याचे दिसून येते. आता तेरा ऑगस्टला या प्रकरणावर न्यायालयात सुनावणी होणार आहे. आता कबुतरांना खाद्य टाकण्याचा हा इतका अट्टहास कशातून आला आहे हे जरा मागे वळून पाहिलं तर यातील सामाजिक, आर्थिक आणि राजकीय गुंतागुंत लक्षात येईल. मुंबईतील कबूतरखाने बंद करण्याबाबतची कार्यवाही मुंबई महापालिकेने एका रात्रीत सुरू केलेली नाही. कबूतरखाने असणाऱ्या परिसरातील नागरिकांच्या अनेक वर्षांपासून आरोग्याच्या तक्रारी होत्या. सार्वजनिक आरोग्य विभागाकडून याबाबत पाहणी केली गेली होती, पण पालिकेने नागरिकांच्या तक्रारीकडे दुर्लक्ष केल्याने हे प्रकरण न्यायालयात गेले. न्यायालयाने प्राणी पक्ष्यांना उघड्या रस्त्यावर अन्न खाऊ घालण्यास मनाई केली. पालिकेने न्यायालयाच्या आदेशानुसार कबूतरखाने बंद करण्याची कारवाई सुरू केली. जैन आणि गुजराती समाजाने या कारवाईला टोकाचा विरोध केला. दादर येथे कबूतरखान्यावर महापालिकेने टाकलेली ताडपत्री काढून टाकण्यापर्यंत काहींची मजल पोचली. हा प्रकार धक्कादायक होता. खासगी वाहनांवर पत्र्यांचे ट्रे लावून कबूतरखान्यांजवळ कबुतरांना दाणे टाकले जात आहेत. काही दिवसांपूर्वी गिरगाव चौपाटीवर धान्याची पोतीच्या पोती उघड्यावर कबुतरांसाठी टाकली गेली.
राजकीय दबाव. महापालिकेने या प्रकरणात कठोर भूमिका घेतली आहे, परंतु पालिका प्रशासनावर राजकीय दबाव स्पष्ट दिसतो. एप्रिल महिन्यात मुंबई महापालिकेने विलेपार्ले परिसरातील जैन मंदिर अतिक्रमणाचे कारण देऊन पाडले होते. न्यायालयाच्या आदेशानेच हे अतिक्रमण पाडण्यात आले होते. या मंदिरावर कारवाई झाल्यानंतर प्रचंड मोठा गदारोळ झाला होता. जैन समाजाने मुंबईत प्रचंड मोठा मोर्चा काढला होता. मोर्चानंतर आलेल्या दबावामुळे पालिका प्रशासनाने या विभागाचे वॉर्ड ऑफिसर नवनाथ घाडगे यांना निलंबित केले होते. या प्रकरणाचा उच्च न्यायालयाने नुकताच निकाल दिला. त्यामध्ये पालिकेने मंदिराचे अतिक्रमण तोडण्याची केलेली कारवाई योग्य ठरवली आहे, परंतु नियमानुसार अतिक्रमण पाडण्याची कारवाई करणाऱ्या अधिकाऱ्याला राजकीय दबाव आल्याने कारवाईला समोर जावे लागले होते. त्यामुळे महापालिकेच्या अधिकाऱ्यांना देखील अशा प्रकरणात जपून पावले टाकावी लागत आहेत. जैन समाजाची देशातील लोकसंख्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार शून्य पॉईंट चार टक्के आणि मुंबईत चार टक्के आहे. गुजराती समाज मुंबईत एकोणीस टक्के आहे. मूळचा व्यापारी असलेल्या या समाजाच्या हातात मोठ्या प्रमाणात साधन संपत्ती एकवटली गेली आहे. मुंबईत घाटकोपर, माटुंगा, मुलुंड, गोरेगाव, कांदिवली या भागांमध्ये या समाजाची मोठी वस्ती आहे. मुंबईत आणि उपनगरात उभ्या राहणाऱ्या टॉवरचे काम सुरू होण्यापूर्वी तिथे जैन मंदिरांची पायाभरणी होते. मराठी किंवा मांसाहार खाणाऱ्यांना घर विकले जाणार नाही असा तिथे अलिखित नियम असतो. मुंबईतील काळबादेवीपासून दादरपर्यंत आणि घाटकोपरपासून मालाडपर्यंतच्या बाजारपेठा या वर्गाच्या हातात आहे. याच जोरावर अनेकदा त्यांच्याकडून अलीकडच्या काळात पर्युषण काळात मटणाची दुकाने, कत्तलखाने बंद ठेवण्याची मागणी पुढे येत असते. मुंबई असे शहर आहे जिथे सर्व जाती धर्माचे समूह आनंदाने आपले सण समारंभ साजरे करतात. यापूर्वी अनंत चतुर्थी आणि मोहरमच्या ताजिया एकाच तारखेला आलेल्या आहेत, पण सामोपचाराने दोन्हीही मिरवणुका वेगवेगळ्या दिवशी काढल्या जातात. आपल्या प्रथा परंपरांसाठी इतर समाजाने त्यांच्या जगण्याच्या खाण्यापिण्याच्या सवयीतच बदल करावा असा आग्रह यापूर्वी या शहराने कधीही पाहिलेला नव्हता. अलीकडच्या काळात मात्र तो बळावत चाललेला आहे. मुंबईत कबुतरांची वाढणारी संख्या, शहरात फुफ्फुसांच्या आजारांचे बळावलेले प्रमाण हे बघता कबूतरखाने बंद करण्यामध्ये लोकसहभाग आवश्यक ठरतो. कबुतरांना दाणे टाकण्यातून पुण्य मिळते अशी जैन, गुजराती, मारवाडी समाजाची भावना आहे. आस्था जपत असताना नागरिकांचे आरोग्य जपण्याला प्रशासनाने प्राधान्य देणे गरजेचे आहे. लोकसहभाग आणि प्रबोधनातून सोडवणूक. कबूतरखान्यांची समस्या काही मुंबईपुरती मर्यादित नाही. यापूर्वी लंडन, सिंगापूर आणि व्हेनिस या शहरांमध्ये देखील कबूतरखान्यांवरून समस्या उद्भवल्या होत्या. लंडनच्या ट्रॅफलगर चौकात येणारी कबुतरे ही तर पर्यटकांचे आकर्षण होती.
मात्र कबुतरांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढल्याने नागरिकांच्या आरोग्यावर परिणाम होऊ लागले. तसेच पक्ष्यांच्या विष्ठेमुळे या परिसरातील ऐतिहासिक वास्तू विद्रूप होऊ लागल्या. अखेर त्या भागात कबुतरांना दाणे टाकण्यास बंदी घालून नियम मोडणाऱ्यांवर मोठ्या प्रमाणात दंडाची आकारणी करण्यात आली. त्याचप्रमाणे लोकसहभागाद्वारे नागरी ठिकाणी कबुतरांमुळे होणाऱ्या श्वसनाच्या विकारांची माहितीचा प्रचार आणि प्रसार करण्यात आला. लंडनप्रमाणे सिंगापूर आणि व्हेनिस शहरातील कबुतरखाने सुद्धा लोकसहभागाच्या माध्यमातून प्रशासनाकडून बंद करण्यात आले. हा एपिसोड ऐकल्याबद्दल धन्यवाद. या एपिसोडची स्क्रिप्ट sarkarnama टीमने तयार केली आहे आणि मी आहे तुमचा निवेदक परेश शिंदे.